माझं नाव हर्षवर्धन अजिंक्य जाधव. अखंड विश्वाला शांतीचे मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब, रयतेचे राजे, स्वराज्य जनक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षण उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या थोर विचारांना माझं त्रिवार वंदन व जमलेल्या सर्व भीम सैनिकांना माझा जय भीम. जय भीम कुणी म्हणले पाहिजे? या देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक स्त्रीने, कर्मचारी, मजूर यांनी जय भीम म्हणले पाहिजे. आज मी तुमच्या इथे बोलू शकतो व मी बोलत असताना मला कुणी चढू शकत नाही. त्याचे कारण म्हणजे भारतीय घटनेने मला दिलेले मूलभूत अधिकार. चंदनाचा सुगंध
सूर्य सूर्य.
सूर्याला मिळालं उठा हे काही सांगण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे एखाद्या माणसाचा गुण असतो, तो काही सांगण्याची गरज नाही. त्याचा सुगंध इतका पसरतो, समाजाला त्याची दखल घ्यावी लागते. असे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब. डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब म्हणतात, "If you had two rupees, then purchase of one rupees."
Two rupees.
कारण भाकर तुम्हाला जगण्यात मदत करेल, पण पुस्तक तुम्हाला जगायचे कसे हे सांगेल. इथं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
ओके, या.